ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi. नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था, भटके विमुक्त हक्क परिषद, श्रमिका महिला मंडळ उल्हासनगर, भटके विमुक्त सामाजिक संस्था, राजे उमाजी नाईक भटके विमुक्त आदिवासी उत्तर मागासवर्गीय संघटना यांच्यासह इतर समाजातर्फे प्रजासत्ताक दिन दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. याचप्रमाणे यंदाही भारत देशाचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त अंबरनाथ भाजी मार्केट जवळ सर्कस मैदान या ठिकाणी ध्वजारोहण, आरोग्य तपासणी व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला भटके विमुक्त हक्क परिषद राष्ट्रीय अध्यक्ष धनंजय ओंबासे, सचिव सखाराम धुमाळ, युवा अध्यक्ष प्रतीक गोसावी यांच्या पुढाकाराने तसेच नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अध्यक्ष भीमराव इंगोले यांच्या विशेष सहकार्याने ध्वजारोहण, आरोग्य तपासणी व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथ तहसीलदार अमित पुरी व अंबरनाथ पोलीस उपनिरीक्षक नागेश्वर मुंडे यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण व शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी बऱ्याच भटके विमुक्त समाजाने मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घेतला. शिक्षण व आरोग्य आणि राहणीमान यांच्या सुविधा देण्याचे आश्वासन दिले असून शासनाच्या नियमानुसार सर्व प्रकारचे सहकार्य करणार असल्याचे मार्गदर्शन अंबरनाथ तहसीलदार अमित पुरी यांनी दिले. तसेच ब्रिटिश राजवटीत गुन्हेगार जमातीतील लोकांसाठी अंबरनाथ येथे यापूर्वी सेटलमेंट कॅम्प बऱ्याच एकारामध्ये स्थापन करण्यात आले होते. त्या काळातील गुन्हेगार जमाती म्हणजे आजच्या भटक्या विमुक्त जाती जमाती होय. या शहरांमध्ये सेटलमेंट कॅम्पची काही जागा रिकामी असल्यास भटक्या समाजासाठी ती शासनाकडून देण्यात यावी, असे मत धनंजय ओंबासे यांनी व्यक्त केले. तसेच या सर्कस मैदानात नाट्यगृहाची जागा देऊन शेजारी भटक्या विमुक्त लोकांना निवारा मिळवून देण्याचे महान कार्य भटके विमुक्त हक्क परिषदेचे अध्यक्ष धनंजय ओंबासे व ठाणे जिल्हा अध्यक्ष भीमराव इंगोले यांनी केले. यावेळी अंबरनाथ तहसीलदार अमित पुरी, धनंजय ओंबासे, प्राध्यापक सखाराम धुमाळ, अव्वर सचिव अजित तायडे, माजी उपसचिव भंडलकर, अवर सचिव मनोहर बनपट्टे, उपनिरीक्षक नागेश्वर मुंडे, माजी नगरसेवक पंकज पाटील, प्रतीक गोसावी, आकाश जाधव, नागेश जाधव, बाबू डुकरे, राजू राठोड, परशुराम कुराडे, अशोक इंगोले, लक्ष्मण इंगोले, सोमनाथ इंगोले, शंकर भोसले, अमर भोसले, राजू जाधव यांच्यासह अंबरनाथ व ठाणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आपल्या प्रजासत्ताकाच्या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो की ज्या स्वातंत्र्यवीरांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी, वीर सैनिकांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी बलिदान दिलं, त्यांचे आदर्श आणि त्यांचे केलेल्या बलिदानाचं नमन करून आपण आपल्या दिनचर्येमध्ये त्यांचे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही दिलेली त्रिसूत्री आपण अनुपालन करूया आणि देशाच्या विकासामध्ये सजगपणे सहभाग देऊया. तसंच मी आवाहन करतो सर्व नागरिकांना की केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध महत्त्वाकांक्षी योजना आहेत ज्या समाज विकासासाठी आणि समाज बांधवांसाठी सुरू केलेल्या आहेत, त्यांचं खूप आपण उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा आणि त्या योजनांचा लाभ घ्यावा.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वप्रथम सर्व जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सरकार आणि प्रशासन यांच्याकडून जे वंचित उपेक्षित घटक आहेत त्यांच्याकडे ज्या काही योजना असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांनाही त्यांचं सन्मानाने जगण्याचं जे ध्येय आहे किंवा आपल्या संविधानानं दिलेला अधिकार आहे तो अधिकार त्यांच्यापर्यंत प्रस्थापित व्हावा एवढीच अपेक्षा करतो. कारण आता गतिमान सरकार असं जाहीर केलेलं आहे, त्या गतिमान सरकारमध्ये जर हे जे प्रश्न आम्ही मांडत राहतोय सामाजिक व्यासपीठावरून, ते प्रश्न तडीस लवकरात लवकर लावले तर शंभर टक्के असं वाटेल की बाबा सन्मानाने जगण्याचा अधिकार आमच्यापर्यंत पोहोचतोय.
नाथपंथी डवरी गोसावी भटकेविमुक्त सेवा संस्था अहमदाबाद यांनी आयोजित केलेला भारतीय गणतंत्र दिन आणि ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. या निमित्ताने सर्व भारतीयांना आणि स्थानिक कार्यकर्त्यांना, सर्व बंधू भगिनींना गणतंत्र दिवसाची हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या जे भटकेमुक्त लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या शासन स्तरावरून सोडवण्यासाठी मी बांधील आहे. त्यांनी आपल्या सेवेची संधी मला द्यावी आणि या आपल्या या कामामध्ये मी सातत्य ठेवीन असं सर्वांना सांगतो आणि धन्यवाद देतो.